विकासाच्या झऱ्यातून पाणी वाहिलं दमदार आणि बारामती लोकसभा मतदार संघाच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया सुळे यांचं नमस्कार आदरणीय पवार साहेब माननीय राऊत साहेब माननीय बाळासाहेब माननीय शशिकांत शिंदेजी संग्राम दादा माननीय नाना नवले अशोक माननीय अशोक आण्णा जयदेवराव गायकवाड शंकर मांडेकर देविदास जी कुलदीप तात्या जगन्नाथ बापू प्रकाश मस्के माणिकराव झेंडे विजय कोलते महादेव कोंडरे सक्षना सलगर भारतीताई मेहबूब स्वातीताई रविकांत स्वातीताई दगडे स्वप्नील गायकवाड प्रताप शिडिमकर विकास लवांडे महेश छापरे शंकर नाना भुरुक शैलेश सोनावणे ज्ञानेश्वर शिंदे रविंदर बांदल नाना राऊत संतोष रेणुसे दीपक नामघुडे गणेश खुटवड प्रमोद लवारे सुदामा पैंगळे आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या वहिनी संग्रामदादांच्या वहिनी ज्या आज या कार्यक्रमाला आल्या तुमचंही मी मनापासून स्वागत करते खरं तर इथे बसल्या बसल्या माझं आणि भोरचं नातं आणि हा प्रवासाचा मी विचार करत होते मी पहिल्यांदा दोन हजार सात साली बारामती लोकसभा मतदारसंघाचा निर्णय काँग्रेसन राष्ट्रवादीने घेतला की मी लोकसभा लढणार आणि तेव्हा दोन हजार सात साली मी पहिल्यांदा या भोर आणि या भागात आले आधी अनेक वेळा गड आणि किल्ले चढायला आले होते पण एक राजकीय पार्श्वभूमी घेऊन पहिल्यांदा मी, मी तेव्हा आले मला अजूनही तो दिवस आठवतोय खेडशिवापूरला कोंडे देशमुखांचं घर आहे भालचंद्र जगतापण मी गाडीने आलो पुण्यावरनं आणि मी संपतराव जेडे आणि अमृतदादा रावळ या दोघांना भेटले आणि त्यानंतर माझा प्रवास आणि ह्या भागातल्या सगळ्या लोकांचं नातं माझं सुरू झालं या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी पहिल्यांदा थोपटेसाहेबांच्या घरी गेले थोपटेसाहेबांच्या घरी जाऊन थोपटेसाहेबांचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर माझ्या या संपूर्ण भागात भोर वेलला मुळशी या भागामध्ये कामाला मी सुरुवात केली नानांचा तर अधिकारच आहे माझ्यावर त्याच्यामुळे अशोकांना आणि नाना आणि थोपटे साहेब या तिघांच्या आशीर्वादाने माझ्या कामाची सुरुवात झाली मला अजून आठवतं आज आपल्याबरोबर राघाभाऊ केंद्रे नाहीत पण माधवराव टापरे असतील त्या काळात खुटवड कुटुंब असेल शिवतरे असे अनेक कुटुंब असतील ज्यांनी एकत्र मिळून संघटना बांधणी आणि आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा विचार आणि आदरणीय पवार साहेबांचा सा विचार हा पुढे नेण्यासाठी या संपूर्ण भागात काम केलं मला अजूनही आठवत आहे की सगळ्यात उत्साही रावळ दादा असायचे आणि जेवढं दादा बोलायचे तेवढं कमी जेदे अण्णा बोलायचे म्हणजे रावळ अण्णा दोघांसाठी जे बोलायचे जेदे जे अण्णांचा द... बोला जे शांत स्वभाव आणि रावळ दादांची घाई गडबड असा या संपूर्ण भागाचा प्रवास दोन हजार सात ते दोन हजार नऊ झाला आणि दोन हजार नऊ साली पहिल्यांदा मी लोकसभा लढले दोन हजार नऊ दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या तिन्ही इलेक्शनमध्ये मोठ्या संख्येने आपण मतदान करून मला दिल्लीला पाठवलं याबद्दल सुरुवातीलाच मी विनम्रपणे आपल्या सगळ्यांचे आभार मानतो <सथ> बाळासाहेब म्हणले ही गोष्ट खरी आहे की पहिली पाच वर्ष सत्तेतली खासदार होते गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपल्या सगळ्यांची सत्ता होती आणि त्याच्यामुळे कामं होत होती संघर्षाचा विषयच नव्हता राऊत साहेब आपण आयुष्यभर संघर्षच केला आणि आजही संघर्ष करताय त्याच्यामुळे तुम्हाला त्याची सवय आम्ही इतके वर्ष सत्तेत राहिलो की आम्हाला अरे बापरे संघर्ष करायचा आहे का त्याचाही विचार असा करावा लागतो म्हणजे गंमत म्हणून तुम्हाला सांगते आंदोलनाची जेव्हा वेळ येते तेव्हा शिवसैनिक ताकतीने उतरतात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणतात अच्छा आता आंदोलन करायचे मी जोपर्यंत खाली बसत नाही तोपर्यंत सगळे खाली बसत नाहीत एखादा म्हणतो अरे शर्ट खराब होते तो। दा दा ना म्हणलं अरे धुता येतो पण एक वेगळ्या व्यवस्थेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस वाढलेली आहे त्याच्यामुळे पहिल्यांदा दहा वर्ष हा संघर्ष सगळ्यांना वाटतोय पण मला आता त्याची इतकी सवय झाली की आता सत्तेत गेल्यावर काय भाषण करायचं आहे हा एक मोठा प्रश्न पडलेला आहे कारण का संघर्षाची सवय लागली आणि जितका जास्त संघर्ष ना उतना जादा मजा आर आहे पहिले काही दिवस गेले की आता कसं होणार काय होणार आता काही महिन्यांनी वाटतंय अरे वा हे तर जास्त चांगले आणि त्याच्यामुळे ही लढाई ही कुठल्या व्यक्तीशी नाही आणि महाराष्ट्रात तर कुणाशीच नाही माझी ही लढाई दिल्लीच्या तख्ताच्या या अदृश्य शक्तीचा विरोध आहे जो आज रान उठवलाय महाराष्ट्राच्या विरोधात महाराष्ट्राचा विरोध आणि द्वेष करण्यासाठी केंद्र सरकार आज आपल्या मागे लागलेले पक्षफोड फोड घरफोड आत्ताच बाळासाहेबांनी ईडीचा उल्लेख केला अवकालचीच आमची घटना विचार करा रोहित पवारांच्यावर हल्लाकाल केला काय केलंय रोहित पवारांनी कारखाना काढला तसंच या राज्यामध्ये आणि साठ लोकांनी तसाच कारखाना काढला पण त्या साठच्या साठ आज भारतीय जनता पक्षात आहेत किंवा त्यांच्या मित्र पक्षात आहेत रोहित गेला नाही म्हणून रोहितवर ईडी लागली मी अनेक वेळा त्या या आईसच्या विरोधात बोलते आईस म्हणजे इंग्रजीमध्ये आईस म्हणजे बर्फ आईस नाही इन्कम टॅक्स सीबीआय आणि ईडी तुम्ही आमच्या बाजूनी आला तर तुम्हाला माफी आणि जर नाही आला तर रोहितचं जे केलं ते हा त्यांचा निर्णय लांब कशाला जा सगळ्यात नवीन मी उदाहरण तुम्हाला देते मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि कानाने ऐकलेलं आहे एक गुरुवार होता मला अजून आठवत पार्लमेंटमधली गोष्ट आहे सव्वा चार वाजले होते या देशाच्या अर्थमंत्री आल्या आणि म्हणला आम्ही आज भ्रष्टाचार काढणार आहोत म्हणलं कोणाचा भ्रष्टाचार तर म्हणले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा म्हटलं साडे नऊ वर्षात सत्तेत होता तेव्हा नाही तुम्हाला आमचा भ्रष्टाचार दिसला आता काय झालं की तुम्हाला भ्रष्टाचार दिसायला लागला आमचा त्या आल्या आणि सव्वा चार वाजता म्हणले हा घ्या इंग्रजीत व्हाईट पेपर म्हणजे पांढरा कागद म्हटलं कसला पांढरा कागद तर हा भ्रष्टाचाराचा काम पांढरा कागद आम्ही म्हटलं कुठला भ्रष्टाचार पहिला भ्रष्टाचाराचं चा नाव आदर्श भ्रष्टाचार आता भ्रष्टाचारही आदर्श होतोय पहिल्यांदाच ऐकायला मिळालं हा आरोप मी नाही करत आहे भारतीय जनता पक्षाच्या देशाचे अर्थमंत्री करत आहे सव्वा चार वाजता गुरुवारी तो आरोप केला आम्ही वाचला म्हणले काय जुनच दिसतंय काय तरी मी म्हणत नाहीये तो आदर्श भ्रष्टाचार आहे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष म्हणत होते झाला शुक्र आज झाला गुरुवार आला शुक्रवार शुक्रवारी सव्वा अकरा वाजता चर्चा सुरू झाली आणि त्यांनी सांगितलं या देशात सगळ्यात जास्त भ्रष्टाचार वीर पत्नींच्या विरोधात कोणी केला असेल तर तो काँग्रेस पक्षाने केला आणि त्याला जबाबदार कोण आहे तर त्या माणसाचं नाव अशोक चव्हाण आहे हे मी म्हणत नाहीये भारतीय जनता पक्ष म्हणत होते भारतीय जनता पक्ष हा आरोप करत होती भ्रष्टाचाराचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कोणी केला तर अशोक चव्हाणांनी केला हल्ला चढवत होते इथून काँग्रेसला मदत करावी म्हणून राष्ट्रवादी उतरली आणि म्हणली अशोक चव्हाणांनी भ्रष्टाचार केला नाही आम्हाला सांगा का इथून आमचा वाद युक्तिवाद दोन्ही बाजूनी चालला होता आणि सातत्याने ते म्हणत होते भ्रष्टाचारी आहेत भ्रष्टाचारी आहेत आणि आम्ही म्हणत होतो नाही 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 का आम्हाला सांगा हा झाला शुक्रवार शनिवार रविवार पार्लमेंट नव्हतं सोमवारी सकाळी मी टीव्ही लावला पावणे आठ वाजता बातम्या बघायला आणि त्यांनी सांगितलं अशोक चव्हाण नॉट रिचेबल म्हटलं सकाळी पावणे आठ वाजता माणूस झोपला असेल माणूस मो मोबाईल फोन करून बंद केला असेल चालायला गेला असेल नॉट रिचेबलचा अर्थ काय कदाचित पत्रकारांना माहिती असेल मी काय फार लक्ष दिलं नाही दुपारी दोन वाजता पत्रकार आले अहो अशोकराव सापडले म्हटलं कुठे ते म्हणले भारतीय जनता पक्षाच्या ऑफिसमध्ये सापडले तिथे कसे काय गेले ते वाट चुकली का काय तिथे पण ते म्हणलेत भारतीय जनता पक्षाच्या ऐवजी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यांच्याच चॅनलवर पाहिलं मी आणि ज्या गुरुवारी त्यांच्यावर आरोप झाला भ्रष्टाचाराचा ज्या शुक्रवारी भारतीय जनता पक्षाने सांगितलं की आमच्या वीर पत्नी ज्यांचा नवरा गेलाय युद्धामध्ये गेलाय त्या माऊलीचे पैसे कोणी घेतले तर ते अशोक चव्हाणांनी घेतले हे मी म्हणत नाही आहे हा आरोप मी करत नाही आहे हा भारतीय जनता पक्षांनी केला आहे त्या अशोक चव्हाणांवर ह्या झाला गुरुवार शुक्रवार शनिवार रविवार सुट्टी सोमवारी प्रवेश मंगळवारी फॉर्म भरला आणि बुधवारी भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून त्यांचा शपथविधी म्हणजे अशोक चव्हाणांनी भ्रष्टाचार केला का नाही केला याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे पण मला भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षाला विचारायचं आहे ना खाऊंगा ना खाने दूंगाच काय झालं मग जर अशोक चव्हाणांनी भ्रष्टाचार केला असेल तर मग काय करायचं हे तुम्हाला माहिती आणि केला नसेल तर भारतीय जनता पक्षाने हात जोडून काँग्रेस पक्षाचे त्यांना सॉरी म्हणलं पाहिजे त्यांची माफी मागितली पाहिजे की आम्ही जो अशोक चव्हाणांवर केला तो भ्रष्टाचार कुणासाठी चाललं हे सगळं पक्ष फोड फोड काय पाध्यापत याचा अर्थ त्यांची ताकदच नाहीये भारतीय जनता पक्षाची आणि दहा वर्ष आम्हाला विचारतात सत्तर वर्ष मे तुमने क्या किया अहो माझ्याकडे उत्तर आहे त्याचं सत्तर वर्षात काय केलं मला सांगा आपण हरिश्चंद्र भोर वेल्ल्यात बसलेलो आहोत मला सांगा की तुमच्याकडे वीज कोणी आणली काँग्रेसनी आणली का भारतीय जनता पक्षाने आणली काँग्रेसनी आणली <próp PSAKI alive> कॉलेज कोणी काढलं काँग्रेसनी का भारतीय का जनता पक्षाने अंगणवाडी कोणी काढली शाळा कोणी काढल्या हॉस्पिटल कोणी काढला औषध कोणी काढला बँक कोणी काढली दुध दुधाचा व्यवसाय किंवा कोणी काढला सांगा मला थोपटे साहेबांच्या नावाने इथे सगळ्यात मोठा दुधाचा संघ आहे का नाही मग जर बँक काँग्रेसनी काढली दूध संघ काँग्रेसनी काढला शेतकऱ्याला हमी भाव काँग्रेसनी दिला शाळा हॉस्पिटल रहा रस्ता पण काँग्रेसच्याच काळातला आहे मग दहा वर्षात काय पाडलं आपल्या पत्रात तर महागाई आणि बेरोजगारी इथे बोर आणि वेल्ल्यातले सगळे लोक हे कष्ट करणार आहेत दुध दुधाचा सगळ्यात मोठा व्यवसाय आपल्या भागातून होतोय मुळशीचे पण काही लोक आहेत मला खरं सांगा जेव्हा दुधाचं आंदोलन झालं पाच रुपये वाढवून द्यायचा निर्णय घेतला वाढवले का या सरकारनी कुणाला तरी पाच रुपये मिळाले का आणि सहा हजार रुपये देता कुणासाठी अरे सहा हजार रुपयांनी काय आपल्या पदरात पडणार आहे मी तुम्हाला शब्द देते आज इथे आदरणीय पवार साहेब आणि राऊत साहेब आहेत उद्धवजींशी चर्चा करून सांगते मी तुम्हाला की राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना आणि जेव्हा काँग्रेसचं राज्य येईल तेव्हा ह्या राज्यामध्ये ते राज्या सगळ्यात मोठी सरसकट कर्ज माफी कोण करेल तर ते आमचं सरकार करेल दहा लाख कोटी रुपये माफ केले या भारतीय जनता पक्षाने दहा लाख कोटी रुपये ते तुमचे नाही माफ केले ते उद्योगपतींचे माफ केले यांना दहा लाख कोटी रुपये उद्योजकांचे माफ करायला पाहिजेत पण आपल्यासाठी एक लाख कोटी पण त्यांच्याकडे नाही या देशामध्ये शाहू महाराजांनंतर नंतर जर कुठली कर्जमाफी झाली असेल तर ती मनमोहन सिंग साहेबांच्या आणि आदरणीय पवार साहेबांनी केलेली सत्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी झाली का नाही मला सांगा दहा वर्ष यांचं सरकार आहे माझी मागणी आहे या सरकारकडे सरसकट कर्ज माफी करा आमचं विजेचं बिल ही माफ करा ही आमची मागणी आहे या सरकारकडे आणि त्यांनी नाही केलं तर आपलं सरकार, सरकार गेल्यावर आता आपलं सरकार ही यांचं सरकार जाणारच आहे आणि हे गेल्यावर आपण हे सगळे निर्णय घ्यायचे आज मी या व्यासपीठावरनं थोपटे साहेबांची सोनियाजींची आणि उद्धवजींची मी मनापासून जी विनंती केली होती की मला इथून पुन्हा एकदा संधी द्या आणि त्याला होकार दिल्याबद्दल त्यांचे मनापासून कर्णातून मनापासून आभार मानते मागच्या आठवड्यात कुलदीप तात्या संग्राम भाऊ आणि आम्ही एक अतिशय चांगली मीटिंग घेतली आणि त्या मधून आज तुम्ही बघताय तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते हे पूर्ण ताकदीने कामाला लागले त्याच्यामुळे ही अशी अप्रतिम सभा आज इथे होते आणि खूप अपेक्षेने ही सभा झालेली आहे अपेक्षा काय विकास कुठला विकास कमी झाला आहे इथे विकासाचं पुस्तक जरा माझी आणि संग्रामदादांचं आमचं विकासाचं जरा पुस्तक बघा इतक्या वर्षात सगळ्यांनी जो टप्प्याटप्प्यानी विकास केला तोच विकास पूर्ण न्यायचं काम हे संग्रामदादा आणि मी या संपूर्ण भागात करतोय आज आमच्यावर टीका टिप्पणी होते आपलेच लोक विरोध करतायत त्यांच्या काय अडचणी आहेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामुळे मी काय वेगळं त्याच्यावर बोलणं गरजेचं नाही पण मी एक तुम्हाला शब्द देऊ शकते की आम्ही पूर्ण निष्ठेने महाविकास आघाडीसाठी राऊतसाहेब आमची एक मीटिंग झाली मागच्या आठवड्यात आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं आज आता किती सीट लढणार ह्याच्यावर आम्ही भाषण करणार नाही मला जेव्हा विचारतात राष्ट्रवादी काँग्रेस किती सीटवर लढणार मी सांगते आम्ही अठ्ठेचाळीस सीट आम्ही लढणार आहोत त्याच्यामुळे ज्या ज्या सीट जो जो लढेल तिथे पूर्ण ताकदीने एकामकासाठी आपण सगळे काम करणार आहोत आज या भागामध्ये किती गोष्टी झालेल्या आहेत पर्यटनासाठी आपण निधी आणला संग्रामदा तुम्हाला आठवत असेल आपलं सत्ता असताना मी उद्धवजींचे आभार मानते की उद्धवजींनी साईबा आपल्या साईबाईंच्या समाधीसाठी एक दोन नाही राऊत साहेब साडे तीनशे कोटी रुपये तीनशे कोटी रुपयाचा निधी हा महाविकास आघाडीच्या काळात काँग्रेस राष्ट्रवादी आणि उद्धवजींच्या सरकारने केलेला किती आणि तुम्हाला आपला तोरणा असेल राजगड असेल हे सगळा निधी कधी आला तो महाविकास आघाडीचा हार गल जल ही स्कीम आहे त्याच्यावर कुणाची सही आहे गावात गावात त्या पाण्याच्या स्कीम झाल्या कोणी केल्या त्या स्कीम त्या महाविकास आघाडीच्या काळात झालेल्या आज सगळीकडे जी टाकी दिसते ना आता अनेक ठिकाणी म्हणतात भ्रष्टाचार झाला ते नाही मला माहिती माझ्या मतदारसंघाचं मी तुम्हाला सांगू शकते बाहेर राज्यात काय झालंय हे पत्रकार बोलत असतात अखंड या पत्रकारांचे आरोप आहेत त्याला मी नाही जबाबदार त्याला जिथे जिथे असतील तिथे तुम्ही करून घ्या म्हणून मी मागणी केली आहे की महाराष्ट्र सरकारने एक व्हाईट पेपर काढला पाहिजे हर घर जल जिथे जिथे जर भ्रष्टाचार झाला असेल तो पारदर्शकपणे भारतीय जनता पक्षाने या राज्याला सांगितला पाहिजे आरक्षणाचा मुद्दा आहे मगाशीच मला कोणीतरी भेटलं आरक्षणावर त्यांची अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी बोलावं अर्थातच मराठा धनगर लिंगायत मुस्लिम समाज आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणासाठी सगळ्यात जास्त कोण खासदार बोलला असेल या राज्यामध्ये आणि या देशामध्ये त्या खासदाराचं नाव सुप्रिया सुळे <laughs> आरक्षणाची मागणी जी आपल्या सगळ्यांचीच आहे चर्चेला आम्ही तयार होत तुम्ही चर्चा करावं आमच्या घराच्या बाहेर येऊन म्हटले ही सक्षणाला माहिती आहे सगळं सक्षण आज आवर्जून आली आहे उस्मानाबादवरनं आमच्या घराच्या बाहेर येऊन देवेंद्रजी म्हणले होते की पहिले एक आम्हाला संधी द्या पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला समाजा आरक्षण देऊ मराठा समाजाचं आरक्षण तेच केलं फसवणूक नाही झाली ही सगळी जी फसवा फसवी चालली आहे हे फक्त पन्नास खोके एकदम ओके नाही हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचा सरकार आहे मग अशी दादा तुम्ही कांद्याबद्दल बोलला पालकमंत्रीपद सगळे दिल्लीला जातात सीट कमी दिल्या म्हणून रडत दिल्लीला जातात कधी तुमच्या कांद्याच्या भावासाठी कोण दिल्लीला गेले का तुमच्या दुधाला पैसे मिळावे म्हणून कोणी दिल्लीला गेले हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी झालेलं आहे सरकार आहे आणि हे मी एक ही छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झाली ही भोरची भूमी आहे आणि या भूमीत आम्ही स्वाभिमानी लोक आहोत आणि जेव्हा जेव्हा हिमालयाला गरज पडली मदत लागली तेव्हा हा सह्याद्री उभा राहिला आहे हे हा भारताचा स्वाभिमानी इतिहास आहे त्याच्यामुळे आज ही लढाई मोठी आहे पण खूप मजा येते त्या लढाईमध्ये कारण का आपण सत्याच्या बाजूने आहोत मला सगळे म्हणतात आजकाल धार आली आहे ओ धार आली आहे माझ्या भाषणाला याचं कारण माझ्याकडे दोन मार्ग होते एका बाजूला सत्ता होती आणि अदृश्य शक्ती आणि एका बाजूला विचार संघर्ष आणि वडील तुम्ही मला सांगा तुम्ही माझ्या जागेवर काय केलं असतं सत्ता आणि अदृश्य शक्ती केल्या असता का विचार आणि वडील आणि सत्याच्या बाजूनी उभा राहिला असता तुम्ही मला सांगा सत्ता का संघर्ष सुप्रिया सुळे संघर्ष कधी प्रतेल कारण का मी एक स्वाभिमानी मुलगी आहे अहो काय अन्याय केलाय त्यांनी आदरणीय पवार साहेब आणि कैलासवासी बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब हे आमच्यासाठी वंदनीय प्रिय आहेत आणि आयुष्यभर राहतील उद्धवजी आम्हाला मोठ्या भावासारखे आहेत बाळासाहेब हयात असताना पक्ष पहिला स्थापन कोणी केला बाळासाहेब ठाकरेंनी केला बाळासाहेब हयात असताना त्यांनी तो पक्ष उद्धवजींकडे दिला आणि दहा वर्ष उद्धवजींचं काम बघून त्यानंतरच आपण सगळ्यांनी त्या, त्या काळातले पण आज जे तिकडे गेलेत ना त्यांनी उद्धवजींनाच नेता मानलं होतं आणि नंतर काय झालं अदृश्य शक्तीने काय जादू केली आपल्याला माहिती नाही पण माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे तुम्ही म्हणता ना शिवसेना युबीटी युबीटी बीबीटी काही नाही आहे आपल्या सगळ्यांसाठी एकच सेना आहे एक जी उद्धवजींची शिवसेना आहे आता ज्यांनी काय चोरून बोरून नेलंय त्याला काय किंमत नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तीच परिस्थिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन आदरणीय पवारसाहेबांनी केला पक्ष आणि चिन्ह त्यांचाच त्याच्यावर अधिकार आहे म्हणून आमची लढाई त्यांच्याशी तत्वाची आहे अरे प्रेमाने मागितलं असतं दिलदारपणे दिलं असतं पण ही अदृश्य शक्तीची लढाई ही मराठी माणसाच्या विरोधात आहे आज बाळासाहेब ठाकरे आदरणीय पवारसाहेब थोपटे साहेब नवले साहेब कोण आहे ती सगळे लग्न ही महाराष्ट्राच्या मातीत उभी शून्यातून उभे केलेले मोठे नेते आहेत ती महाराष्ट्राची आन भान आणि शान आहेत आणि जर अदृश्य शक्तीला वाटत असेल की ते इथे येऊन महाराष्ट्राला वाटोळं करतील ते आम्ही करू देणार नाही ना अहो आमच्याकडे बघा परवा काय झाले इंदापूरला हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्षाचेच नेते पण आमचे भाऊ आहेत मी कधी विसरणार नाही भाऊंनी मला कधी मदत केली येते हर्षवर्धन पाटलांवर शिवीगाळ केली मी प्रत्येकाला इथे सांगते दमदाटी करायची नाही हा बारामती लोकसभा मतदारसंघ आणि मी तिथली खासदार आहे मी इथली लोकप्रतिनिधी आज नंतर कोणीही कुणालाही दमदाटी केली ना तर ढाल म्हणून पहिली सुप्रिया सुळेची त्यांची गाठ आहे त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामुळे दमदाटीला बिलकुल घाबरू नका मी परवा गमतीनी राऊत साहेबांना म्हणाले की राऊत साहेब तुम्ही आता विधान भवनला जाऊ नका ते म्हणले का मी जाऊ नको मी म्हटला ओ तिथे मारामारी होत आहे म्हणले ती नुसती मार्या मरे माझं डोकं कोण फोडत नाही मी चार फोडून येईन मला नाही कोणी घास खरंच आहे गोष्ट याला मान दाद दिली पाहिजे आपण अनिल देशमुख नवाबभाई भाई आणि राऊत साहेब तर समोरच आहेत ते नाही ईडी पिढीला घाबरले राऊत साहेब तीन महिने आत जाऊन आले तरी तोफापली कायमच आहे नाही कुणाला घाबरत हे तर पाहिजे म्हणून ते स्वाभिमानी आहेत आणि म्हणून आवर्जून त्यांना आम्ही या छत्रपतींच्या पावन झालेल्या भूमीमध्ये बोलवलं कारण का राऊत साहेब तुम्ही तुम्हाला जे संग्रामदा म्हणली गोष्ट खरी आहे रोज दहा वाजता तुम्ही फटाक्याची माळ लावून देता दिवसभर फटाके चालतात राऊत साहेब एक शब्द काढत नाही दिवस बाकी बाकीचे फडफड फडफड करत राहतात आणि मग दुसऱ्या दिवशी नवीन काहीतरी त्यामुळे आज ही लढाई ही महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे आणि माझं काम हे सेवा सन्मान आणि स्वाभिमानाचं आहे सेवा मायबाप जनतेची सन्मान महिलांचा ज्येष्ठ नागरिकांचा आणि शेतकऱ्यांचा आणि स्वाभिमान तुमच्या माझ्या महाराष्ट्राचा आज नवीन चिन्हांनी आपण ही नांदी सुरू होते आणि माझा विश्वास आहे की इलेक्शन लागल्यानंतर पुन्हा मी अर्थातच तुमच्याकडे येईनच पण आपण जी साथ इतके वर्ष दिली तो आशीर्वाद प्रेम आणि विश्वास हा या तुतारीवाल्या माणसाच्या शेजारचं बटण दाबून पुन्हा एकदा या भागाची लोकप्रतिनिधीचं जबाबदारी आणि काम करण्याची मला आपण संधी द्याल पुन्हा एकदा मी थोपटे साहेबांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते जय हिंद जय जै महाराष्ट्र जय आघाडी